नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पासाठी गूळ साखर न घालता पंचखाद्याचे मोदक कसे करायचे ते पाहू. फ्रेंड्स, अवघ्या काही दिवसावरच ganesh chaturthi येऊन ठेपली आहे. खूप घाईचे आणि सणासुदीचे दिवस. अशावेळी हे मोदक आधी करून ठेवल्यास ऐनवेळी धावपळ होणार नाही. पंचखाद्याच्या मोदकासाठी पाववाटी बदाम, पाववाटी काजू, अर्धी वाटी बेदाणे, एक मोठा चमचा भोपळ्याच्या बिया, एक चमचा खसखस, एक चमचा पिस्ता, एक वाटी मखाणे, पाऊण वाटी सीडलेस खजूर, तसेच अर्धी खोबऱ्याची वाटी खिसून घ्यायची. हा एक वाटी खोबऱ्याचा खीस झाला. हा खोबऱ्याचा खीस लालसर रंगावर खमंग भाजून घ्यायचा. अक्रोडचे छोटे तुकडे करून घ्यायचे. आता मिक्सर जारमध्ये काजू, बदाम, पिस्ता घालून बारीक करायचे. 7-8 काजू बदाम शिल्लक ठेवायचे. फ्रेंड्स, हे मोदक प्रोटीन, व्हिटॅमिन, फायबरयुक्त असल्यामुळे अतिशय पौष्टिक असतात. आता ही बारीक केलेली ड्रायफ्रूट पावडर एका डिशमध्ये काढून घ्यायची. शिल्लक ठेवलेल्या काजू बदामाचे स्लाइस करून घ्यायचे. आता गरम केलेल्या कढईत मखाणे घालून हलके लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. फ्रेंड्स, तुम्ही मखाण्याच्या ऐवजी राजगिऱ्याच्या लाह्या पण वापरू शकता. आता हे भाजलेले मखाणे मिक्सर जारमध्ये घालून बारीक वाटून घ्यायचे. आता त्याच कढईत एक चमचा खसखस भाजून घ्यायची. ही भाजलेली खसखस एका डिशमध्ये काढून घ्यायची. आता त्याच कढईत काजू बदाम हलकेसे भाजून घ्यायचे. फ्रेंड्स, यात तुम्ही शेंगदाणे भाजून घालू शकता. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. भाजलेले काजू बदाम एका डिशमध्ये काढून घ्यायचे. एका बाउलमध्ये सीडलेस खजूर आणि बेदाणे घ्यायचे. सीडलेस खजूर नसेल तर साधा खजुरातल्या बिया काढून घ्यायच्या. आता बेदाणे आणि खजूर स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यातील थोडेसे बेदाणे बाजूला काढायचे. हे बेदाणे स्वच्छ पुसून कोरडे करून घ्यायचे. स्वच्छ पुसलेले बेदाणे एका डिशमध्ये काढायचे. खजूर बेदाण्यातलं पाणी काढायचं. खजूर थोडासा बारीक करून घ्यायचा.
आता त्याच कढईत 1 चमचा साजूक तूप गरम करून त्यात खजूर आणि बेदाणे घालून 2-3 मिनिटं छान परतून घ्यायचे. गरम तुपात बेदाणे घातल्यामुळे बेदाणे छान फुलून येतात. आता परतलेला खजूर बेदाणे एका ताटात काढून ते छान पसरून थंड करून घ्यायचे. खजूर थंड होईपर्यंत एका बाउलमध्ये बारीक केलेली मखाणा पावडर, ड्रायफ्रूट पावडर, काजू बदामाचे काप, बेदाणे घालून मिक्स करायचे. अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आणि हे सर्व मिश्रण छान मिक्स करायचं. आता थंड झालेले खजूर आणि बेदाणे मिक्सर जारमध्ये घालून जाडसर वाटून घ्यायचे. खजूर बेदाणे छान वाटून झाले आहेत. आता हे वाटलेले खजूर बेदाणे मखाणा ड्रायफ्रूट पावडरमध्ये घालायचे. आता हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. फ्रेंड्स, माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. फ्रेंड्स, हे मोदक महिनाभर छान टिकतात, अर्थात शिल्लक राहिले तर. मिश्रण छान एकजीव होत आलं आहे. आता यात भाजलेल्या खोबऱ्याचा खीस घालायचा, अक्रोडचे तुकडे घालायचे आणि मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. या मिश्रणात 1 टीस्पून सुंठ पावडर घालायची, अर्धा चमचा तूप घालायचं आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. तुपाचा हात घालून छान मळून घ्यायचे. आता हे मिश्रण छान मिक्स झाले आहे. आता मोदक साच्याला तूप लावून घ्यायचं, काजू बदामाचे काप लावायचे आणि या मोदक साच्यात पंचखाद्याचे सारण दाबून भरायचे. आता हा साचा अलगद उघडून मोदक बाहेर काढायचा. सुंदर पंचखाद्याचा पौष्टिक मोदक तयार झाला. याप्रमाणे सर्व मोदक तयार करून घ्यायचे. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.